गेली 70 वर्ष आज 1 नोव्हेंबर हा काळा दिवस आम्ही बेळगाववासी या ठिकाणी पाळतोय. कारण 1956 साली भाषावर प्रांतरचना झाली, त्यावेळेला या बहुभाषिक मराठी भागाला त्या कर्नाटकामध्ये डांबण्यात आलं. त्याचाच निषेध म्हणून केंद्र सरकारच्या विरोधात आम्ही हा निषेध नोंदवतो. दरवर्षीप्रमाणे 1 नोव्हेंबर आज कर्नाटकाचा राज्योत्सव या ठिकाणी असतोय, पण त्यासाठी आम्ही या ठिकाणी काळा दिवस म्हणून आम्ही मराठी भाषिक या ठिकाणी साजरा करत असतो. तरी आमचा याच्या पुढं न्यायदेवतेवरती फार मोठा विश्वास आहे. आता 1 जानेवारीला 2026ला केस ही कोर्टामध्ये स्टँड होणार आहे, त्या ठिकाणी युक्तिवाद सुरू होणार आहे आणि सर्व मराठी भाषिकांची आशा ह्या ठिकाणी पल्लवी झालेली आहे. आणि आपण न्यायदेवतेवर विश्वास ठेवून हा लढा जोपर्यंत आम्ही महाराष्ट्रामध्ये जात नाही तोपर्यंत असाच आम्ही तेवत ठेवणार. आणि आजची जर प्रचिती तुम्ही पाहिला, या ठिकाणी चौथी पिढी आज रस्त्यावरती उतरलेली आहे आणि या चौथ्या पिढीचा सुद्धा संकेत आहे की आपला मराठी भाषिक आपल्या मायभूमीत महाराष्ट्रामध्ये जाणं जरुरीचं आहे. आणि हाच आम्ही ह्या ठिकाणी काळा नोव्हेंबर म्हणून 1 नोव्हेंबर काळा दिवस म्हणून आपण पाळतो.
महाराष्ट्राच्या नेत्यांना काय संदेश द्याल? कारण त्यांनी पुन्हा एकदा आश्वासन दिले आणि सहभागी नोंदवलं नाही.
आता जर पाहिलं या ठिकाणी जागृती बेळगावकर करत असताना महाराष्ट्र नेते सुद्धा ह्या ठिकाणी सक्रिय होण्याचा प्रयत्न करतायत. येथील कर्नाटक सरकार त्यांना आदेशबंदीचे आदेश या ठिकाणी करत आहे, त्यामुळे त्यांना कर्नाटकामध्ये बेळगावमध्ये एंट्री मिळत नाही. तरी आमची आशा आहे की महाराष्ट्रातली सर्व नेते मंडळी आमच्या या बेळगाववासियांच्या पाठीशी उभं राहतील आणि त्यांनी या ठिकाणी सर्व पक्षीय एकत्र येऊन हा सीमा प्रश्न या न्यायदेवतेच्या जो कोर्टात आहे तो लवकरात लवकर सोडवून घेतील अशा मी या ठिकाणी व्यक्त.